नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कांदा खोबऱ्याचं सुकं वाटण. त्यासाठी हे मोठे कांदे घेतले आहेत मी 4 ते 5 ते 6. सुकं खोबरं घेतलं आहे, 2 नारळ घेतले ते सुके, लसूण घेतले 2 आणि मीठ आणि तेल. तर आपण पहिलं सर्वप्रथम खोबरं भाजून घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा. हे आपलं खोबरं भाजून झालं आहे. हे वाटण आपण तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही याच्यामध्ये वापरू शकतात. आता आपला कांदा भाजायचा आहे. कांदा भाजताना त्या झाकण ठेवून द्यायचं 2 ते 3 मिनटं, त्यामुळे कांदा चांगला नरम पडतो, म्हणजे भाजायला लवकर सोपं जातं. त्याच्यामध्ये तेल मिक्स करायचं. हे वाटण 8 ते 10 दिवस नक्की राहतं. मिठाने वाटण जास्तच काळ टिकतं. लसूण हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे मंद गॅसवरच भाजायचं, जास्त गॅस फास्ट केला तर करपतं. त्यामध्ये आपण जे सुकं खोबरं मगाशी भाजून घेतलं होतं तेही त्याच्यात मिक्स करायचं. थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, पण त्याच्यात पाण्याचा वापर कमी करायचा. हे सुकंच वाटून ठेवायचं, कारण ते टिकायला जास्त काळ टिकलं जातं. हे आपलं बारीक वाटून झालं आहे. यात एका झाकण डब्यामध्ये बंद करून व्यवस्थित ठेवून द्यायचं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.